सोलापूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. सोलापूर शहरातील तडवळ येथील डॉक्टरांचा कारवरील नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात झाला आणि त्या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टरचे नाव आशिष इरण्णा पनशेट्टी, वय 39, राहणार तडवळ, सोलापूर असे आहे. याबाबत अधिक माहिती अशी, सोलापूरहून तडवळकडे राहत्या घरी आपल्या चारचाकी कार क्रमांक MH 13 CS 0308 मधून येताना मद्रे व आहेरवाडीच्या मध्ये मद्रे येथून काही मीटर अंतरावर कारवरील नियंत्रण सुटल्याने अपघात घडला. अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात रात्रीच्या सुमारास घडल्याची माहिती आहे आणि रात्रीच्या सुमारास त्या रस्त्यावर गर्दी नसल्याने त्यांना वेळेवर उपचार देखील मिळाले नसल्याचे बोलले जात आहे. आशिष इरण्णा पंचेट्टी हे डॉक्टर असून ते तडवळ येथे अश्विनी हॉस्पिटल चालवतात. त्यांची पत्नी देखील डॉक्टर आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक लहान मुलगा, भाऊ असा परिवार आहे. या घटनेने संपूर्ण डॉक्टरी क्षेत्रात खळबळ उडाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.